नमस्कार मंडळी, बघा कशा चरत आहे शेळ्या. आता टाईम झाला आहे आता चरण्याचा त्यांचा, त्यामुळं बघा कशा चरताय. चरतच नाही 4 वाजेपर्यंत चांगल्या, 4च्या नंतर बघा कशा मस्त चरताय. मस्त बसायचं एका जागेवर, मस्त चरतात. बघा कशा चरत आहे आता. बसलो आहे एका जागेवर आता मस्त. हे बघा मोराचे पीस सापडले मला, मोराचे पंख. या दिवसामध्ये मोरपंख टाकतो ना, सापडले मला बघा कसे आहे मग मोरपंख. बघा मोर पण ओरडतो इकडं आहे ना, भारी. <laughs> एकच नंबर. बघा कशा चरताय शेळ्या पण. पिसारे बघा मोरांचे पिसारा सापडले मला इथं. आता घेऊन जाणार घरी, मस्त देवघरात ठेवणार. कसा वाटला व्हिडिओ छोटासा, लाईक कमेंट करा, कमेंट करून सांगा. धन्यवाद, आभार तुमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.